लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
शिर्डी साईबाबांना एकोणतीस लाखांचा सोन्याचा मुकुट दान, बेंगलोरमधील भक्ताची साईचरणी अनोखी गुरुदक्षिणा. बातमी शिर्डी. शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला दररोज हजारो भाविक भक्त येत असतात. यामधील बहुतेक भाविक हे रोख स्वरूपात किंवा सोने चांदीच्या स्वरूपात मोठे दान देत असतात. मंगळवार नऊ जानेवारी रोजी बेंगलोरमधील राजाराम कोटा यांच्या परिवाराने शिर्डीच्या साईबाबांचे दर्शन घेतले. यावेळी कोटा परिवाराकडून तब्बल एकोणतीस लाख रुपये किमतीचा सोन्याचा मुकुट साईबाबा चरणी अर्पण करण्यात आला. कार्यकारी अधिकारी तुकाराम हुळवरे यांच्याकडे हा मुकुट सुपूर्द करण्यात आला. आज साईंच्या मूर्तीवर हा मुकुट चढवण्यात आला होता. दरम्यान नववर्षाच्या स्वागतालाही साई भक्तांनी शिर्डीमध्ये मोठी गर्दी केली होती. या काळात शिर्डी देवस्थानकडून शिर्डी महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. शिर्डीमध्ये तेवीस डिसेंबर ते एक जानेवारी दरम्यान आठ लाख भाविकांनी साईबाबांचे दर्शन घेतले. तसेच या काळात भक्तांनी तब्बल सोळा कोटींचे दानही साईचरणी अर्पण केले. बेंगलोर येथील दानशूर साईभक्त डॉक्टर राजाराम कोटा व परिवार यांनी मुकुट सुपूर्द केल्यानंतर श्री साईबाबा संस्थानचे प्रमुख मुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांनी त्यांचा शाल व श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. रिपब्लिकन वार्तासाठी शिर्डी प्रतिनिधी राजेंद्र दुनबळे, अहमदनगर.